नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता होळीच्या दिवशी आहे, तर होळीच्या दिवशी आपण संध्याकाळी होळी पेटवतो. तर होळी पेटवल्यानंतर जी त्या होळीची राख तयार होते, तर त्या राखेचं मग आपण काय करायचं आहे. आता पण आपल्या घरामध्ये काही मुलांना इडापिडा होत असेल, नजरबाधा किंवा घरामध्ये आर्थिक अडचणी निर्माण होत असतील किंवा एखादी व्यक्ती घरातील सतत आजारी असेल, खूप दवाखाने केले पण आजारपण बरं होत नाही किंवा मुलांची प्रगती होत नाही, ज्या पण काय अडचणी असतील तर त्यावेळेस मग आपल्याला होळीची जी राख आहे तर ते होळी झाल्या दुसऱ्या दिवशी मग आपल्याला ती राख घरी आणायची आहे आणि मग त्याबद्दलचा कसा उपाय करायची आहे आणि काय सेवा करायची आहे त्याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता होळीच्या दिवशी आपण काय करतो की होळी असली की मग आपण पुरणपोळीचा नैवेद्य आपण होळीला अर्पण करतो. त्याचप्रमाणे मग होळी ज्यावेळेस आपल्या घरामध्ये काही ना काही संकटे येत असतील तर संकटे दूर होण्यासाठी किंवा आपल्या घरातील पैशाच्या समस्या निर्माण होत असतील तर त्यावेळेस मग आपण होळीच्या दिवशी ज्यावेळेस होळी पेटवतो त्यावेळेस मग आपण काय करतो की एक होळीच्या तिथे एक कणकेचा दिवा आपण बनवायचा आहे आणि मग तो आपल्याला दिवा होळीच्या पुढे लावायचा आहे. आता तो दिवा बनवत असताना पंचमुखी दिवा बनवायचा आहे आणि मग त्यामध्ये तुम्ही साधं तेल टाकू शकता किंवा मग तूप असेल तुमच्याकडे तर तुम्ही शक्यतो तुपाचा दिवा पण लावला तरीही चालेल. तो दिवा मग घ्यायचा आहे आणि मग घर तिथे म्हणजे जर तुम्ही तुमच्या घरापुढे होळी पेटवणार असाल तर तिथे पण तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल किंवा मग सार्वजनिक होळी असेल आणि तिथे गेलात तरीही चालेल. जात असताना मध्येच रस्त्यामध्ये थांबायचं नाही किंवा येत असताना रस्त्यामध्ये थांबायचं नाही. मग तो तुपाचा दिवा घ्यायचा आहे आणि मग त्यामध्ये काय करायचं आहे, 11 तांदूळ घ्यायचे आहे, म्हणजेच की अखंड अशा अक्षदा घ्यायच्या आहेत, असे खराब वगैरे न घेता. तर त्या अक्षदा आपल्याला काय करायचं आहे, दिव्यामध्ये टाकायचे आहेत आणि मग दिव्याची पूजा करायची आहे आणि तो दिवा मग आपण तिथे होळी ज्यावेळेस आपण पेटवणार आहोत त्यावेळेस मग तो दिवा तिथे प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा तिथे ठेवायचा आहे आणि मग आपल्या घरातील ज्या पण काय अडचणी आहेत, समस्या आहेत त्याबद्दल मग होळी पेटवल्यानंतर प्रार्थना करायची आहे. आणि मग ह्या ज्या सेवा आहेत तर ह्या उपाय आहे आपण होळी पेटवल्यानंतरच आपल्याला करायच्या आहेत, ज्यामुळे काय होईल की आपल्या घरातील ज्या पण काही समस्या आहेत मुलांच्या म्हणा किंवा घरातील आर्थिक अडचणी आहेत तर त्या दूर होण्यास मदत होते. आता होळीच्या दिवशी आपल्या घरातील नकारात्मकता निघून जावी, आजारपण बरे व्हावे म्हणून आपण काही उपाय सेवा करणे त्याचप्रमाणे सगळ्यात जास्त महत्त्वाचे मानले जाते. तर मग त्यासाठी मग आपल्याला काय करायचं आहे की आता ज्यावेळेस आपण होळी पेटवतो तर त्यावेळेस मग आपल्याला होळीमध्ये ज्या आपण वस्तू टाकतो म्हणजेच की आता 2 विड्याची पानं आपण टाकतो तर ते कशा पद्धतीने टाकतो, विड्याची पानं म्हणजे खाऊची पानं, तर ती तुपामध्ये भिजवून ती पानं घ्यायची आहेत आणि मग होळी पेटवल्यानंतर होळीमध्ये टाकायची आहेत. यामुळे काय होते की आपल्या आर्थिक अडचणी दूर होतात. म्हणजे जर घरामध्ये पैशाच्या समस्या निर्माण होत असतील तर त्या समस्या दूर होण्यास मदत होते किंवा एखादा तुमचा व्यवसाय आहे किंवा एखादी व्यक्ती घरातील नोकरी करते त्यामध्ये मग प्रगती होते आणि हा उपाय केल्यामुळं त्याचप्रमाणे मग आता आपल्या घरातील मुलामुलींचे लग्न जुळून येत नसतील तर त्यावेळेस मग त्या मुलांसाठी काय करायचं आहे, खास 8 हळकुंड घ्यायचे आहेत आणि मग ते हळकुंड जो मुलगा किंवा मुलगी असेल तर त्या व्यक्तीवरून 7 वेळा उतरवायचे आहे आणि मग जिथे आपली पेटती होळी आहे तर त्या होळीमध्ये टाकायचे आहे. आता जिथे होळी आहे तिथे जाईपर्यंत पण आपण मध्ये रस्त्यामध्ये थांबायचं नाही. तर हा जो उपाय आहे मुलांसाठी तर तो मुलांनी स्वतःसाठी केला तरीही चालेल किंवा आईवडिलांनी आपल्या मुलांसाठी केला तरीही चालेल. आता आजच्या दिवशी आपण पुरणपोळीचा नैवेद्य दाखवतो. आता ज्यांना पुरणपोळीचं जरी नैवेद्य नाही शक्य झालं बनवणं तरी मग त्यांनी जो जो काही आपण नैवेद्य अर्पण करणार आहोत तर तो मग काही बनवा तुम्ही, पण गोड पदार्थ बनवूनच नैवेद्य अर्पण करायचा आहे. आता होळी ज्यावेळेस होळी झाली त्याच्या दुसऱ्या दिवशीचा दिवस आपल्याला म्हणजेच की होळीच्या राखेचा जो उपाय करायचा आहे तर दुसऱ्या दिवशी राख आणायची आहे. आता ज्यावेळेस आपण राख आणायला जाणार आहोत तर जर तुमच्या तिथे जवळ होळी सार्वजनिक होळी असेल तर तिथून पण तुम्ही राख आणू शकता किंवा तुमच्या दरवाजापुढे तुम्ही होळी पेटवली असेल तर ती पण राख घेऊ शकता. पण राख घेऊन येण्या अगोदर काय करायचं आहे, सकाळी लवकर उठून राख आणायची आहे आणि मग आंघोळ करूनच मग राख आणायची आहे. आता आपण राख आणायला जात असताना मग मध्ये कुठेही थांबायचं नाही. जर लांब असेल तर, दारापुढे असेल तर मग जवळच असल्यामुळे कुठे थांबण्याचा विषय येतच नाही. घरापुढे होळी पेटवली तर मग तिथे आणायची आहे. आता घरामध्ये सगळीकडे आणल्यानंतर मग काय करायचं आहे, घरामध्ये सगळीकडे ती राख टाकायची आहे. आता किचनमध्ये, हॉलमध्ये, बेडरूममध्ये, गॅलरीमध्ये सगळीकडे ती राख टाकायची आहे. आणि राख टाकत असताना ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः असा मंत्र म्हणत मग ती राख टाकायची आहे. आता यामुळे काय होतं की घरातील वास्तुदोष असेल, कितीही कठीण वास्तुदोष असेल तर तो वास्तुदोष दूर होण्यास मदत होते. त्याचप्रमाणे आजच्या दिवशी काय करायचं आहे, आता आपल्या इथे घरामध्ये शिवलिंग असेल तुमच्याकडे तर मग शिवलिंगाला पण तुम्ही म्हणजेच की भगवान भोलेनाथाला भस्म सगळ्यात जास्त प्रिय आहे, त्यामुळे मग तुम्ही काय करायचं आहे, म्हणजेच की शिवलिंग असेल तुमच्याकडे तर भगवान भोलेनाथाच्या शिवलिंगाला तुम्ही मग भस्म लावायचं आहे. आणि यामुळे काय होतं की आपल्या ज्या पण काही इच्छा असतील तर भगवान भोलेनाथ पूर्ण करतात. आणि जवळपास तुमच्या तिथे मंदिर असेल तर तुम्ही मंदिरात जाऊन पण भगवान भोलेनाथाला ही जी राख आहे तर ही राख तुम्ही लावू शकता. आणि थोडीशी राख लावल्यानंतर मग भगवान भोलेनाथाला प्रार्थना करायची आहे, तुमची जी पण काही इच्छा आहे त्याबद्दल सांगायचं आहे. आणि मग थोडीशी राख घ्यायची आहे आपल्याला आणि पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि खडे मीठ घ्यायचं आहे. हे सगळं एकत्र करून एखादं देवपूजेचं वस्त्र घ्यायचं आहे आणि मग त्यामध्ये काय करायचं आहे, त्याची पोटली बनवल्यासारखी बांधून ठेवायचं आहे. तर घरामध्ये कर्ज असेल तर ज्या व्यक्तीला कर्ज म्हणा किंवा नजरबाधा वगैरे होत असेल तर त्या व्यक्तीवरून काय करायचं आहे, लहान मुलं पण बऱ्याच वेळा आजारी वगैरे पडतात, नजरबाधा होते, तर त्या मुलांवरून म्हणा किंवा एखादी मोठी व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीवरून पण तुम्ही 7 वेळा उतरवून टाकायचं आहे. आणि उतरवून घेतल्यानंतर काय करायचं आहे, एखाद्या पाण्यामध्ये ते टाकायचं आहे किंवा मग तुम्ही एखाद्या झाडाखाली नेऊन पण टाकू शकता. पण ह्या गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे की त्यावरती कोणाचा पाय पडला नाही पाहिजे, अशा ठिकाणी मग टाकायचं आहे. यामुळे काय होतं की घरामध्ये फरक पडतो. एखादी व्यक्ती आजारी आहे तर त्या व्यक्तीला काय करायचं आहे, त्या व्यक्तीच्या कपाळावरती मग राख लावायची आहे. आता दररोज मग तुम्ही ती व्यक्ती आजारी असल्यामुळे सतत आजारपण असेल त्या व्यक्तीला तर सलग तुम्ही 21 दिवस जर त्या व्यक्तीच्या कपाळावरती राख लावली त्यामुळे मग त्या व्यक्तीचा आजार पण दूर होण्यास मदत होते आणि मग त्या व्यक्तीचं नकारात्मकता निघून जाते. तर कोणतीही सेवा उपाय आपण जर घरामध्ये करत असेल तर त्यावेळेस मग सगळ्यात अगोदर काय करायचं आहे की देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि मगच आपण ज्या पण काही सेवा उपाय करणार आहोत त्यानंतर मग करायचं आहे. आता भरपूर वेळा काय होतं की आपला एखादा व्यवसाय आहे किंवा एखादं दुकान आहे ते बंद पडण्याच्या मार्गावर असेल तर तेव्हा मग काय करायचं आहे, ती आपल्याला राख घ्यायची आहे आणि आपला जिथं व्यवसाय आहे किंवा दुकान आहे तर त्या दुकानामध्ये प्रत्येक कोपऱ्यामध्ये ती राख आपल्याला टाकायची आहे. घरामध्ये जिथे आपण पैसे वगैरे ठेवतो तर तिथे पण ही आपण राख ठेवू शकतो. त्यामुळे काय होतं म्हणजेच की आपली जिथे तिजोरी वगैरे आहे तिथे पण आपण ही राख ठेवू शकतो. तर यामुळे काय होतं की आपली जी पण काय आर्थिक टंचाई असेल किंवा पैशाच्या समस्या असतील तर त्या दूर होण्यास मदत होते. आता बरेच वेळा आपण काय करतो की आता एखाद्या व्यक्तीमध्ये नकारात्मकता असते, सतत आजारपण वगैरे असतं त्या व्यक्तीला घरातील, तर मग त्या व्यक्तीसाठी काय करायचं आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये ती राख थोडीशी टाकायची आहे. आता इतर काही ज्या पण काही अडचणी वगैरे असतील तर त्या व्यक्तीला, तर त्यावेळेस पण तुम्ही मग त्या व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये ही चिमूटभर राख तुम्ही टाकू शकता. तर हा जो उपाय आहे सलग तुम्ही 21 दिवस हा आंघोळीच्या पाण्यामध्ये राख टाकून आंघोळ करण्यासाठी ते पाणी देत असाल तर त्या व्यक्तीतील ज्या पण काही अडचणी असतील, आजारपण असेल, नकारात्मकता असेल त्या व्यक्तीमध्ये, तर ह्या सगळ्या दूर होण्यास मदत होते आणि त्या व्यक्तीची प्रगती होण्यास पण मदत होते. कारण की राख जेवढी महत्त्वाची आहे त्याचप्रमाणे भगवान भोलेनाथाला पण भस्म हा सगळ्यात जास्त प्रिय आहे. म्हणून आपण ज्या पण काय राखेचे सेवा उपाय करतो त्याबद्दल मग आपल्या घरामध्ये प्रगती झपाट्याने होण्यास सुरुवात होते. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः हे लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.